हॅलो नमस्कार Sarvana, कसे आहेत सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की मी का व्हिडिओ बनवत नव्हते, का काम करत नव्हते, म्हणजे लाईव्ह पण घेत नव्हते, शॉर्ट व्हिडिओ पण नव्हते, लाँग व्हिडिओ पण नव्हते, का येत नव्हते ते मी ह्या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला कळेल. चला तर मग हे दररोज माझे येणार आहेत ह्याच्यानंतर पण व्हिडिओ, तर मी न चुकता आता व्हिडिओ बनवणार आहे. माझ्या आता जास्तीत जास्त ब्लॉगिंग पण असणार आहे आणि रेसिपीचे पण व्हिडिओ असणार आहे. जे मी काय बनवते ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर का ना आले व्हिडिओ ते मी सांगते तुम्हाला. तर मी जात होते यांच्यासोबत कामाला, तर एक दोन दिवसाचं काम असायचं, म्हणजे एक दिवसाचं छोटं मोठं काम असायचं, ते मी ह्यांना मदत करायचे त्या कामामध्ये, ते मला एवढं काय वाटलं नाही. आणि तीन चार वेळ गेले मी छोटी छोटी कामं करायला, पण तेव्हा काय एवढा त्रास नाही झाला. आणि छोटे छोटे खड्डे होते, आवाज वाढवते, छोटे छोटे खड्डे असायचे, म्हणजे एक फुटाचा किंवा 2 फुटाचे एवढं, 2.5 फुटाचं एवढं असायचा. मोठे मोठ्या खड्ड्याचं मी कधी काम केलं नव्हतं. तर त्या दिवशी एक दिवशी म्हणजे त्यांचे पण रिलेटिव्ह आहेत, त्यांनी म्हणजे एकत्र खड्डे धरलेत, मोठे खड्डे आहेत ते. आणि पहिल्याच दिवशी कोण नव्हतं, बाई वगैरे नव्हती. तर ते म्हटले की तू येशील का, तर मी नॉर्मल होते त्या दिवशी, म्हटलं ठीक आहे, कोण येत नाही तर मी हळूहळू करेन. आणि तसं पण मी मिस्टर मदत करतात कामामध्ये. तर गेले मी, मस्तपैकी काम केलं, मला काहीच त्रास नाही झाला त्या दिवशी, एकदम नॉर्मल होते मी, म्हणजे अजिबात काय त्रास नाही झाला, व्यवस्थित काम करत होते. आणि सकाळपासून जे काम संध्याकाळपर्यंत चालू होतं, म्हणजे मधी मधी बसत पण होतो, अर्धा अर्धा तास बसणं पण असतं कामातून, कारण खूप हार्ड काम असतं, त्याच्यामुळे बसावं तर लागतं, पाणी पण प्यायला वेळ द्यायला लागतो. आणि जेवणाची पण सुट्टी असते दुपारी 1 वाजता, 1 ते 2.5 वाजेपर्यंत टाईम असतो वेळ, त्याच्यामध्ये जेवण वगैरे आराम वगैरे होतोच. आणि त्याच्यानंतर पुन्हा काम चालू करायचं असतं आणि परत मधी मधी पाणी पिण्यासाठी बसावं लागतं. बसत उठत काम असतं, एवढं काय हे नसते. आणि स्वतःचं काम असलं तर एवढं काय वाटत नाही. आणि मिस्टर काय मध्ये मध्ये मदत करतातच मला, म्हणजे एवढं काय हार्ड वाटत नाही मला, एकदम इझी वाटतं काम. आणि त्या दिवशी काम केलं, मिस्टरांनी पण मदत केली मध्ये मध्ये. आणि संध्याकाळी आले घरी, बाकीची घरातली जी कामं होती ती पण कामं केली, म्हणजे थोडी भांडी होती ती घासली, कपडे असतात कामाचे ते धुतले. त्याच्यानंतर जेवण बनवायचं होतं, कारण मी जेवण एवढंच बनवलेलं, फक्त नेण्यापुरतं जेवण बनवलेलं आणि भात होता जास्तीचा, फक्त आमटी बनवायची होती ती बनवली. त्याच्यानंतर वैभूला खायला दिलं, त्याच्यानंतर तिला आंघोळी घातली, कारण ती पण खूप खेळत होती मातीमध्ये, त्याच्यामुळं अंग पूर्ण घाण करून घेतलेलं, कपडे घाण केलेले, म्हणून तिला आंघोळ घातली, गरम पण दिलं पाणी गरम करून. आणि जेवण वगैरे करून नंतर झोपलो आम्ही. आणि काम करून आल्याच्यानंतर खूप झोप लागते, म्हणजे जेवढा आपण घरामध्ये झोपत नाही ना तितकं हार्ड काम केल्याच्यानंतर लगेच झोप येते जेवून. तर जेवण वगैरे करून झालं आमचं. आणि मग झोपलो, लवकर झोपलो. तसं पण 9 वाजलेले, 9 वाजता आम्ही कधीच झोपत नाही, पण काम करून आल्यावर मी पण दमलेले होते, तर लगेच झोप लागली. तर झोपल्याच्या नंतर मग सकाळी उठले ना, तर सकाळी अजिबात मला हलता येत नव्हतं <laughs> बिछानातून, म्हणजे इतकी हालत टाईट झालेली माझी, काय सांगू. तर थोडंफार तेव्हा एवढं काय वाटत नव्हतं, म्हणजे अंग दुखत होतं तेव्हा, ताप वगैरे काय नव्हता, फक्त अंग खूप जड झाले. मातीचं काम असलं, फावडं वडायचं असलं तर जास्त काम कसलं असतं, आपल्या दोन्ही हाताचं काम जास्त असते आणि ती पाटी पूर्ण उचलून डोक्यावर घेऊन माती टाकायची असते. आणि दगड पण मोठे मोठे असतात, ते दगड पण उचलायचे असतात आणि बाजूला टाकायचे असतात. ते पाय, हात पाय सगळंच दुखत होतं. आणि दुसऱ्या दिवशी पण ताप आला. मी म्हटलं जसं मी पहिलं काम म्हणजे जेव्हा आम्ही पहिला कामाचा व्हिडिओ टाकला आहे तेव्हा जेव्हा कामाला गेलेले नाही, जेव्हा त्रास झाला तेव्हा फक्त अंग दुखत होतं, खूप जाम दुखत होतं, पण ताप वगैरे आला नाही. पण ह्यावेळी ताप आला आणि तो 3 दिवस होता लगातार, म्हणजे 3.5 दिवस मला त्रास झाला त्या तापाचा. आणि 2 दिवस म्हटलं नाही कमी होईल, होईल कमी म्हणून. आणि गोळी होती तापाची, ती मी म्हणजे पेन किलर जी गोळी होती ती खात होते, त्याच्याने नॉर्मल वाटत होतं. पण नंतर गोळीचं काय म्हणतात, गोळीची पावर उतरल्यानंतर पूर्ण तो त्रास चालू व्हायचा आणि परत तसं वाटायचं की नको काय करायला, झोपून जावं, मरू दे ते काम, जेवण पण नको आणि अजिबात भूक पण लागत नव्हती. तर मग संध्याकाळी मग परवाच्या संध्याकाळी ह्यांना म्हटले, झालं एक दिवस झाला जाऊन आले डॉक्टरकडे, आता व्यवस्थित आहे मी. परवाच गेले संध्याकाळी. ह्यांना म्हटलं की आता मला सहन होत नाही आहे, आता मला घेऊनच चला म्हटलं, कुंकू लागले तर. तर म्हटलं घेऊनच चला, आता मी नाही सहन करू शकत. हां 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 आले, थांब, हो थांब. तर म्हटलं घेऊनच चला, मला का आता सहन होत नाही आहे. मग ते संध्याकाळी आले. आल्याच्यानंतर मग ते म्हटलं आवरून बस, मी येतो कामावरून. ते आले मग संध्याकाळी, ते पण कामाला गेले होते. आणि मग गेले मी डॉक्टरकडे, औषध गोळ्या दिल्या आणि एक इंजेक्शन घेतलं. जरी डॉक्टरने दिलं नसतं तरी मी घेतलंच असतं, कारण इंजेक्शन घेतल्याशिवाय ना बरंच वाटत नाही, कणकणी जातच नाही. गोळ्या किती खाणार, गोळ्याने एवढं जात नाही, पण इंजेक्शननी क्लिअर होतं माणूस. तर मी इंजेक्शन घेतलं आणि गोळ्या दिल्या 3 दिवसाच्या, त्या गोळ्या घेतल्या. आत्ता नॉर्मल आहे मी, म्हणजे काल संध्याकाळपासून नॉर्मल आहे. काल दुपारपर्यंत खूप डेंजर हालत होती माझी, म्हणजे अक्षरशः उठता पण येत नव्हतं आणि बसता पण येत नव्हतं. म्हणजे मी कामं वगैरे करायची, म्हणजे कामं करायची मी हळूहळू, पण ताकद नसल्यागत होत होतं. म्हणजे एकदम हात पण हलत नव्हते, उभं पण राहता येत नव्हतं, तशी सिच्युएशन होती. मध्ये मध्ये काय वाटायचं नाही, पण मध्ये मध्ये अशी हालत व्हायची ना, असं वाटायचं झोपूनच जावं, नको ते काम पण नको आणि जेवण पण नको, असं व्हायचं. पण आता नॉर्मल आहे. आणि मतदान पण केलेलं त्या दिवशी. आता झाले 4-5-6 दिवस झाले, म्हणजे हा त्रास होण्याच्या आधी मतदान करून आलो आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी कामाला गेले. आणि कामाला गेल्याच्यानंतर त्या कामाच्या दुसऱ्या दिवशी काम करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्रास चालू झाला. तो मला 4 दिवस अगदी भयंकर गेले माझे. त्याच्यामुळं काहीच करता आलं नाही. व्हिडिओ पण बनवत नव्हते. त्याच्या आधी पण 2 दिवस व्हिडिओ बनवत नव्हते, कारण कामाला जात होते. त्याच्यामुळे मला जमतच नव्हतं म्हणजे सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करायला. सकाळी लवकर उठायचं, जेवण वगैरे बनवायचं, जेवण वगैरे झाल्याच्यानंतर सगळं घरातलं आवरायचं, त्याच्यानंतर नाश्ता करायचा, परत ते नाश्त्याची भांडी वगैरे घासायची, वैभूचं आवरायचं आणि परत जायचं तिकडे कामाला. ते जमतच नाही. आणि तिथे दुसरी पण माणसं असतात, त्यांच्यासमोर मला नाही जमत. अजून मला सवय नाही आहे माणसामध्ये व्हिडिओ वगैरे बनवायची, पण सवय लावून घ्यायची आहे. तर असं होता त्रास माझा. त्याच्यामुळे व्हिडिओ पण कामच होत नव्हतं, त्रास होत होता, तर व्हिडिओ काय बनवणार ना, तर असं होतं. त्याच्यामुळे मला काहीच करता आलं नाही. आत्ता येणार आहेत रेग्युलर व्हिडिओ, मी टाकणार आहे. मग रेग्युलर नाही टाकले तर एक दिवसाआड व्हिडिओ टाकणार आहे, कारण माझं पूर्ण सगळं डाऊन झालं आहे. आणि शॉर्ट व्हिडिओ पण टाकणार आहे, कारण काहीच नाही आहे, जेवढं आहे तेवढंच थांबले आणि पूर्ण इम्प्रेशन पण डाऊन केलं यूट्यूबने. त्याच्यामुळं काम करणं गरजेचं आहे यूट्यूबवर, कारण आपण या फील्डमध्ये पडलो आहे तर आपल्याला ते काम करणं गरजेचं आहे. असं हरून नाही चालणार, कारण सगळ्या गोष्टी आता कंप्लीट झाल्यात, फक्त एक गोष्ट राहिली, ते तुमचा सपोर्टने लवकर होईल आणि तुम्ही सपोर्ट करालच ही मला आशा आहे. आणि लाईव्ह पण घ्यायचा प्रयत्न करणार आहे, कारण मी लाईव्ह पण घेत नव्हती. खूप जणांचे मेसेज आले की ताई लाईव्ह का घेत नाही, लाईव्ह का घेत नाही, लाईव्ह घ्या म्हणून. ताईंचे दादांचे <laughs> खूप प्रेम आहे तुमचं, खूप मनापासून आभार मानते तुमचं सर्वांचं की तुम्ही इतकं प्रेम करताय सर्वजण. तर लाईव्ह पण घेतणार आहे मी. आणि कसं व्हायचं, कामातून आले का हार्ड काम असतं, तुम्हाला माहितीच आहे, दाखवलं आहे मी, खूप हार्ड काम असते. आपण बघतो पण म्हणजे दुसरे जे करतात ते आपण बघतो तर आपल्याला काय वाटत नाही, असं वाटते की काय नॉर्मल काम आहे. पण जेव्हा स्वतः करतो ते काम तेव्हा कळतं की बाबा किती हार्ड काम आहे ते. तर खूप त्रास होतो त्या कामामध्ये. तर हे काम आता जे त्यांनी धरलेलं आहे ते खूप मोठं आहे. तर तिथं मी त्यांना म्हटलं की कोणाला तरी घेऊनच जात जा, कारण खूप मोठे मोठे खड्डे आहेत ते, ते मला खूप हार्ड जातं ते. तर त्यांना म्हटलं दुसरं काय किरकोळ काम आलं 1-2 दिवसाचं तर मी येईन तुमच्यासोबत, म्हणजे 1 दिवसाचं असो 2 दिवसाचं असो, तिथं मी येईन तुमच्यासोबत. पण हे जे आहे हे क्लिअर करून दुसरं जेव्हा तुम्ही ठरवाल किरकोळ काम त्याच्यासाठी मी येईन, पण हे मोठी मोठी कामं मला जमत नाही म्हटलं. ते म्हटले चालेल, काय हरकत नाही आता. तर कामातून यायचे संध्याकाळी तर खूप त्रास व्हायचा, म्हणून मला जमायचं नाही लाईव्ह वगैरे घ्यायला, कारण ताकदच नव्हती. कारण संध्याकाळी यायचं, संध्याकाळी किती 7:30 वाजता, म्हणजे 7:30 वाजता पूर्ण अंधार होतो आणि अंधार झाल्याच्यानंतर त्याच्यातच मला सगळी काय ती कामं करावी लागतात. घरात आल्याच्यानंतर संध्याकाळी सगळं काय ते आवरावं लागतं घरातलं, जेवण वगैरे बनवायचो, ते असते बाकीच्या गोष्टी, म्हणून जमायचं नाही मला, तर समजून घ्या. पण आता ह्या पुढपासून मी नक्की लाईव्ह घेईन, प्रयत्न करेन मी आजपासून लाईव्ह घ्यायचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ पण टाकलेत, तर प्रेम द्या सर्वांनी, व्हिडिओला पण प्रेम द्या आणि लाईव्हला पण येत जा. आणि शॉर्ट व्हिडिओ असतात, शॉर्ट व्हिडिओला पण लाईक करत जा. आणि माझे लाँग व्हिडिओ जे असतात ते लाँग व्हिडिओला पण लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट पण करत जा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या मला कळवा आणि येत जातील बरं का. दररोज व्हिडिओ असणार आहेत आपले, तर तुमचा सपोर्ट असेल तर मी व्हिडिओ टाकेन. तर तुम्हाला काय वाटतं, मी दररोज व्हिडिओ टाकू का? तुम्हाला वाटत असलं मी दररोज व्हिडिओ टाकेन आणि ब्लॉगिंग पण टाकेन आणि रेसिपी वगैरे काय असलं ते पण मी टाकेन. मग तुम्हाला कळालंच असेल की मी का नाही व्हिडिओ टाकले आणि याच्या पुढे पण व्हिडिओ येणार आहेत, मी टाकणार आहे, मी नाही गॅप मारणार आहे. कारण माझे खूप सारे मंडळी माझ्या व्हिडिओचं लाईव्हची खूप वाट बघते. सॉरी मनापासून तुम्हाला, पण याच्या पुढे व्हिडिओ असणार आहेत. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचे व्हिडिओ टाकू का नको ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला माझ्या आवडत असतील तर व्हिडिओला पण लाईक, शेअर, कमेंट करत जा. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला मग बाय बाय.